चॅन भाजपात इनकमिंग वाढले, अक्कलकुवा येथे काँग्रेस आणि शिवसेनेला खिंडार. अक्कलकुवा आगामी निवडणुकांचे वारे वाहत असतानाच नंदुरबार जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. अक्कलकुवा येथील कुबेर पार्कमधील भाजप कार्यालयात आयोजित एका भव्य कार्यक्रमात काँग्रेस आणि शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेशामुळे अक्कलकुवा तालुक्यात भाजपची ताकद आणखी वाढली असून काँग्रेस आणि शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासह माजी खासदार डॉक्टर हिना गावित आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांची प्रमुख उपस्थिती होती. या नेत्यांनी प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले. तसेच गुलाबसिंग वसावे, माजी सरपंच खडकुणा, जयपाल सुकलाल वसावे पोरांबी, राजाराम आसाराम जीवनदास पेचरीदेव, साजन वसावे टावली, अजय तडवी काकडियांबा, महेश माजी सरपंच टावली, अरविंद रामसिंग पाडवी रामपूर, विक्की तालबा, गुलाब नेसला तडवी काकडियांबा, गुलाब दामू आणि भीमसिंग महाराज खडकुणा या प्रमुख कार्यकर्त्यांनीही मोठ्या संख्येने आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्यामुळे भाजपची ताकद आणखी वाढेल असा विश्वास व्यक्त केला. तसेच विकासासाठी भाजपच एकमेव पर्याय असल्याचे त्यांनी सांगितले. या सोहळ्याला माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, जमुनाबाई वसावे, माजी सरपंच जगदीश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य सुधीर पाडवी, जयमल पाडवी, सरपंच भूपेंद्र पाडवी, किशोर पाडवी, किसन नाईक, उपसरपंच सुरेश वसावे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे अक्कलकुवा तालुक्यात भाजपची स्थिती अधिक मजबूत झाली असून आगामी राजकारणाची दिशा स्पष्ट झाली आहे. E Marathi news network.
ई बाटो काम केला खातूर जिल्हा परिषद हे आपो रेवली खूप जरुरी है. शेवटी ही न तुम्हा ग्रामपंचायतीत तुम्हा ठराव की ने याद्या झेडपीम जाय जिल्हा परिषदो ती न ते दिल्ली जाय आणि ती आले जिल्हा परिषदो में आपो सारखे काम केणारे लोक रे तर तुम्हा बी कामे वेणार. आम्ही आमदार काय के हे काय ना ते पूर्ण पुराणे हे आख्यो बटाणे काय आम्ही परत परत आखुलो आहे. विधानसभा निवडणुकीनंतर एकदा मुंबई गेली, मंत्रालयात गीत ही मन काही लोक मिले हातमान आखे तरी आखे तुम्हा त्या अक्कलकुवा मतदारसंघात टेक बहादर माहू निवडायलो हाती हाती टेक म्हणजे इंग्रजी टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान टाकते आधी आई आपण पण तुम्हाला काहीतरी गैरसमज भी होतो, या टेक्नॉलॉजी वगैरे काय होऊन नाही. हा हात मारा की ते टेक्नॉलॉजी नाही, काही टेक बाहेर आहे. आधी आई आपको ऐसी भागते, अरे ज्याला तिथे शपथ घेता येत नाही तो काय काम करेल पाच वर्षाच्या मतदारसंघात? आम्हाला तर फार वाईट वाटतं की अक्कलकुवा धडगाव मतदारसंघासाठी. आयाकू जाऊ द्या, आम्ही लोक बी आम्हा अर्धी दाव चुकवाय जाते, अर्धी दाव आकडो आहे ते ही जाहे, त्याने एक दाव गलती वे हे घडी घडी नाही वे, पुढच्या वेळेस वेरी परिवर्तन आखू. त्याने आघाडी जाईन जिल्हा परिषद पंचायत समिती में चुका आम्हा लोके नहीं के की तुम्हा ही ले जाए की तुम्हा वती से आया नाल्ली है तियाने तुम्हा बटान माने ही एकूच आखुलो है. ए इलेक्शन जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन ही आपो गाव मेरा प्रश्न वेरी, आपो परिसरा मेरा प्रश्न वेरी, ए बाठा सोडवा खातूर ही इलेक्शन खूप जरुरी आहे.
जे जे किरसिंग दादो होय, प्रताप दादो, नागेश दादो, यानंतर नितेश दादो, या जे जे काही आहे तुम्हा परिसरा मेरा या ठिकाणी जे योजना होय ते योजना में समाविष्ट कुआ का जे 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 जिल्हा परिषद योजना तुम्हा गटू में है या ठिकाणी पोताडीलो काम आम्हा अख्खे मिलिते या ठिकाणी कोयो हो. तरे तुम्हा या ठिकाणी अख्खे एकजूट वीने तुम्हा या ठिकाणी इलेक्शन तयारी कोईलो होय आणि जे कोयते हिना त्या इलेक्शन तुम्हा अख्ख्या आरी मिलिते तुम्हा मेहनत कोई तेहन कोयते ओमे भी तुम्हा आपा जेते भी पाची गट होय ते पाची गट आणि तुम्हा आजी तुम्हा नातेवाईक होय, मित्र होय, मैत्रिणी होय, तिया भी कोजा का तिया परिसर में है का अपने आखा मिलिते आपो जोते भी उमेदवार उभं होणार आहे या अख्खा मिलिते निवडी देऊला म्हणजे जास्तीत जास्त काम तुम्हापर्यंत, तुम्हा गावपर्यंत ही पोताडीला काम आपले कोयलं होय.
नंतर केदा बी नावले या तजवीज की देणार. सहा महिना नंतर एका बी नाव नाही तुम्हा एका बी नादे नाही लागे तुम्हा हे नाही जे पुढारी आहे मग आता ते शिवसेनेवाला वेळी, काँग्रेसवाला वेळी आणि केंद्र वेळी तुम्हा एक बी नाव नाही त्यालाच बिया ना तुम्हा मा नावा किती देणार धमकी तुम्हाला काय केला बिचा पुन्हा काय किती देणार केलं पण आम्ही तुम्हाला नाकी देऊ. या एक बांड होगा एकी जागी आवीने बीराला धमकी देता, बीरा राखता बांडे आणि या बांडूने होगा एकी जागी ने बांडे याने भीक लागे गावी साहेब उलटून दिया. त्यामुळे तुम्हा बीडला काय कारण ना ही तुम्हाला पहिली दावा की जाऊ आणि बीरी गोट जे बी कामे मंजूर आहे आम्ही आम्ही जे मंजूर आहे या कामामी त्या वाटीवेरी, आश्रमशाळेवेरी, वसतिगृहावेरी, ठक्कर बाप्पावेरी, तीस चोपन्न वेरी, पंचवीस पंधरा वेरी ही होगे कामे ही मा काम माई मंजूर केले आहे. आम्ही आहे ते आम्ही चालू आहे ते या नाराला फोडा दबी दबी जात आहे. आलं लक्षात? ही काही ना हकीकत नाही.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.